नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल Akki Rides आणि आज आम्ही जात आहोत महाबळेश्वर आणि आमच्याबरोबर आज खूप सारे मेंबर्स आहेत. तुम्ही बघू शकता, एक आपला शुभम भाई ड्रायव्हिंग करतोय, ऑल टाइम फेवरेट ड्रायव्हर आहे आमचा <laughs> आणि आझाद भाई आणि प्रिया.
सब भाड़े में। खैर छोड़ो.
तर आता आम्ही रोड ट्रिप करतोय महाबळेश्वरला. तर आम्ही चौघे पण आहोत, खूप मजा मस्ती करणार आहोत. तर पूर्ण जी जर्नी आमची तुम्ही एन्जॉय करा. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल, खूप फन येईल, खूप मस्ती आहे. तर प्लीज व्हिडिओ एंडपर्यंत बघा. जो कोणी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, एकदम भारी वेदर आहे सध्या, एकदम कंटिन्यू पाऊस पडतोय जोरात.
खड्डा हुआ वो भी बता.
<laughs> अभी तक आया नाही रे खड्डे वगैरे. तर मित्रांनो, कसं वाटतंय जर्नी?
बरं.
मजा येते ना एकदम?
तू कोणती आहे?
गाडीमध्ये एकदम फीलच वेगळं आहे, भिजणं नाही काय नाही, एकदम व्यवस्थित.
आबा आबा.
फक्त जरा मोकार पाऊस आहे.
मोकार पाऊस आहे, मोकार मोकार पाऊस.
<laughs> कंटिन्यू पाऊस चालू आहे मित्रांनो, एकदम बोलतात ना क्लायमेट एकदम सुपर आहे, एकदम सुपर.
तर मित्रांनो, आम्ही आता पेनच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. तर आता गाडी मी चालवतोय आणि एकदम जोरात पाऊस आहे, भयानक. तर इथे थांबलो होतो आम्ही थोड्या टायमासाठी, कारण की इथला जो व्ह्यू आहे एकदम सिनिक व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. रोड रोलर भी अभी आने का था बीच में. <laughs> तर मित्रांनो, आता परत बघा, एकदम भारी व्ह्यू आहे, एकदम फोर के मध्ये. मी रिकमेंड करेल मित्रांनो, तुम्ही मोठ्या स्क्रीनवर टी व्ही किंवा लॅपटॉपवरती बघा, कारण की जे रिझॉल्युशनवरती आपण कॅप्चर करतोय ना, ते एकदम रिअलिस्टिक वाटेल तुम्हाला मोठ्या स्क्रीनवरती बघितलं तर, आहे की नाही?
हम्म बरोबर.
तर मित्रांनो, असा विषय आहे की आता ड्रोन शॉट्स घ्यायचे होते, पण पाऊस सर्वीकडे एकदम जोरातच येतोय.
ये होता
पाऊस काय थांबत नाही. आता बॅकसीटवरती आलोय मी. घेऊया जरा पाऊस थांबला की ड्रोन शॉट्स पण घेऊया, कारण की व्ह्यूज एकदम ऑसम आहेत. ड्रोन शॉटमध्ये तर एकदम अमेझिंग कॅप्चर होईल.
विंडो
और उसको बोला अपन वाले लाइट वाइट बनाने वाले
ये हो जाएगा
हाँ, वो बाद में दिखाएंगे वो.
बाद में.
हां, पुढे अजून खूप सारं फन ॲक्टिव्हिटीज, ॲडव्हेंचर खूप सारं आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच.
ट्रेन आई,
किधर है ट्रेन? नहीं दिख रहा.
आवाज तो आ रही है, आवाज आ रहा है, आ रही है, आ रही ट्रेन तो आ रही है, आवाज आ रही है.
कैसा आवाज है?
ये तो बेल्ट पहनना जरा,
ट्रेन दिख ही नहीं रहा है भाई इसमें.
आवाज आ रहा है लेकिन ट्रेन तो आएगा जरूर है.
हाँ, ट्रेन आया.
ट्रेन हॉर्न मार रहा है.
अरे आसपास ही होगा. अंडा स्लो रहता थोड़ा. मेरा मेरा सीट बेल्ट.
अपन चले जाएंगे तब तक ट्रेन आने तक. आया अभी.
अरे यार
व्यू कैप्चर कर.
हाँ हाँ मित्रांनो, लय भारी वेदर आहे, तुम्हाला खूप आवडणार आहे. फक्त टी व्हीवरती मोठ्या स्क्रीनवरती बघा, आहे की नाही?
बरोबर बरं है.
एकदम four K sixty F P S proper, एकदम रॉ व्हिडिओ.
भाई ने बोला करने करने का.
<laughs>
सुन ना अक्षय, पूरा सर्कल घुमा, गोल गोल गोल. मैं जाके तो तू नहीं आना है.
अभी ऐसा
तो भाई आजाद आहे भाई.
क्या मत जाओ.
<laughs> पूरा चिक्कड़ है भाई.
अबे वो अंदर धंसता है वो.
<laughs>
हाँ तो वही तो बोल रहा हूँ, उधर भी वही हो रहा है.
ये वाले पे कर सकते हैं.
तू अंदर जाएगा ना, अंदर पूरा अंदर जाएगा.
मालूम अंदर आता है भाई.
सीरियसली?
हाँ वो दिख रहा है अंदर, इतने बड़े बड़े पोर्टल रहेंगे.
वही जाना।
तर हे लोक प्रयत्न करत होते खाली जायला, पण पूर्ण चिखल आहे आणि ते नीचे नीचे धसते जा रहा है फिर.
आयडिया ड्रॉप, आयडिया ड्रॉप.
Idea drop.
रस्ता कोसळलेला आहे, मुसळधार पाऊस आहे. फक्त जी पाहिजे होती ती आली नाही.
एकदम भारी व्ह्यू आहे मित्रांनो, एकदम भारी व्ह्यू आहे. इकडे पण समोर पण एकदम पूर्ण फॉग आहे.
इधर का भी है ना.
जाओ जाओ मजे करो.
आजा आजा तू आजा.
ये भीग मत, गाड़ी में गीला हो जाएगा रे पूरा.
उधर
चलो जाने का अभी,
चलो चलो भाई, चलो भाई.
Yes yes yes.
बस हो गया भाई अभी घूमना. अपने को महाबलेश्वर पहुंचना है की नहीं?
नहीं नहीं भाई, मजा आ गया.
सच में यार.
थोड़ा भीग जाते थे ना.
मैं तो तुम लोग तैयार हो गया यार. मैं तो सोच रहा था हाफ पैंट में जाएंगे, मस्त भीगेंगे. तैयार हो क्या नहीं आया? मैं तो पागल ऐसी बस ये जीन्स डाल के आया. पर मजा आया.
हाँ, Related to video सामान तारा एड्रेस भेजो, मैं भेजू छूँ और एडवांस
तर मित्रांनो एकदम ट्रॅफिक जाम आहे सध्या. भाई गाना बंद कर दे भाई, कॉपीराइट का क्लेम आ जाएगा भाई चैनल पे अपने.
देखा नहीं ना.
खतरनाक वाला.
देना छे हजार रुपये और बाकी तेरे
हाँ दहा मिनटं झाले गाडी जागेवरतीच उभी आहे. ट्रॅफिक काय सुटत नाहीये. यू
त्रास होतोय पण रस्ते होत नाहीये.
हाँ,
त्रास.
भाई खाना कब आएगा?
आ जाएगा, नहीं आएगा.
इसको क्यों रखा है बाय the way?
कब से रुके खाना खाने के लिए, अभी तक आया ही नहीं है.
ये क्या रोल करती है, मेरे को ही समझता नहीं है. ये कुछ नहीं करती है.
खाना आ गया है अपना.
अरे वो बोल रहा था जिसकी बात कर रहा था.
अरे अरे अबे पूरा व्यू क्लियर होगा, बहुत सही हो मतलब डीजे करते सब डीजे किया उसने.
तर मित्रांनो आत्ताच आमचं जस्ट जेवण झालं आहे आणि पब्लिक एकदम फुल आळसावली आहे जेवण. मस्त निसर्गाच्या मधोमध एक हॉटेल दिसलं आम्हाला, रायगड दरबार. मस्त वेदर आहे.
चाबी
चला निघूया.
चाबी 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 ना
चावी तुम लोग के पास है भाई?
तेरे पास तेरे पास तू मारेगा जल्दी दे.
मेरे पास थोडी चावी है. तर मित्रांनो हा समोर आम्हाला आत्ता जस्ट एक वॉटरफॉल दिसलेला आहे. तर आता आम्ही तिकडे जातो, थोडं बघूया वॉटरफॉल कसा आहे आणि तुम्ही पण एक्सपिरियन्स करू शकता, एकदम जवळच आहे. तर आम्ही तिकडे थोडं चालत जातो आणि तुम्हाला तिकडून व्ह्यू दाखवतो वॉटरफॉलचे.
ये वही है घाटकोपर में रह के बोलते महाबलेश्वर के साथ पिक चाहिए. ये भाई भाई इधर खेकड़ा नहीं सकते.
ये भगवान, छे कितना मेहनत वॉटरफॉल देखने के लिए भाई.
ये फिर बारिश कम कम हो गया भाई. बारिश
बघू शकता एक नंबर वॉटरफॉल भेटला आम्हाला. थोडं फक्त पाच दोन मिनिटाचं ट्रेकिंग आहे.
एक नंबर. अरे आमच्यासाठी थांबा रे.
रुको जरा, सबर करो.
वो पूछ रहे यार, अरे यार हाय शॉर्ट्स पे यार.
रुक रुक. अपने हंडे भाई एकदम भाई जाते हुए.
अरे चेक कर अंडे खड्डा अड्डा संभाल.
Man versus wild season four.
मैं भी अभी मैं वीडियो में मैं
अरे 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 अरे
<laughs> अरे भाई फुल निसर्गाचा मजा घेतो एकदम. एकदम खतरनाक व्ह्यू आहे एकदम मित्रांनो.
चलो ना.
रुक रुक रुक. तो गाइस कैसा है वाटरफॉल?
एक नंबर, एक नंबर.
इस वाटरफॉल को क्या नाम दूं?
वाओ, अभी हम लोग ऐसा दिखाई ना तो खड़े ऐसा
हाँ हाँ ये निकल रहा है उधर उधर
ये बाबा जा, ज्यादा ऊपर नहीं जाने का भाई, लिमिट में.
वरना बहुत ऊपर चले जाएंगे.
बहुत ऊपर है भाई ये ये बस हो गया इतना.
अब भीगने नहीं ना पर
हाँ यार मैं शॉर्ट्स मुझे लगा भीगना.
तिथे फुल जेंट्स लोकांची पार्टी चालू आहे, फुल मजा करतायत.
ये देख यहाँ बैठ जा आराम से. हाँ अरे अरे अंडे
यहीं पे बैठ जाते ना.
एकदम खतरनाक व्ह्यू आहे, एकदम खतरनाक व्ह्यू आहे मित्रांनो. एकदम भारी स्पॉट भेटला आम्हाला.
देख उधर थोड़ा
वाह,
एक्झॅक्ट लोकेशन नाही माहिती आहे, पण तो वॉटरफॉल दिसला आम्हाला, एकदम मस्त दिसत होता, म्हणून आम्ही पण आलो. थोडंसं थोडं व्ह्यू एन्जॉय करूया, थोडी मस्ती करूया.
हो का?
<laughs>
असं कसं चालतं पुढे?
बाय बाय, बस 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 बस.
बाय बाय बाय. ये पागल हो गई है, रुक इधर ही.
<laughs> बोल. तर मित्रांनो ऑलमोस्ट आम्ही महाबळेश्वरला पोहोचलोच आहोत. अजून एक तास दहा मिनटं डिस्टन्स दाखवत आहे. तर आतापर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि खूप सारी मजा मस्ती केली आहे आम्ही, तुम्ही बघितली असेल. तर हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. आपण पार्ट टूमध्ये महाबळेश्वर एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता जाऊन थोडीशी धमाल मस्ती करूया, पोचू.
मैगी बनाते, चाय बनाते हैं।
अरे आगे थोडा लोकेशन.
तर ट्रिपसाठी सगळं जुगाड केलेलं आहे आम्ही, तुम्ही बघू शकता. आझाद भाईने पूर्ण अर्धा फ्रीज रिकामा करून आणलेला त्याच्या घरचं. त्याची मम्मी आता त्याला लय सुनवणार आहे.
ये पानी देना प्रिया,
क्या तू
इथे मस्त गाडी लावली साईडला छोट्याशा नदी किनारे.
पानी पानी चलो
आणि इकडचे ड्रोन शॉट मी काढलेले आहेत मित्रांनो, तुम्हाला कसे वाटले ते नक्की कळवा मला.
थोड़ा थोड़ा
एकदम ऑसम वेदर आहे.
बस बस चाय बनाने का, पानी नहीं बनाने का।
आता इथून महाबळेश्वर
बस हो गया अभी.
तो दो दोनों के लिए चाय बनाने का।
अर्धा पाऊण तास लांब आहे फक्त, म्हणून आम्ही इथे जरा थांबलो, कारण की एवढं सगळं सामान आणलेलं आम्ही, स्टोव वगैरे.
ये तू कॉफी पिएगा चाय पिएगा?
भाई आपण तो चाय पियेंगे भाई.
उसमें डीमार्ट की थैली में ना एक वो है इतना बड़ा ना चाय का पैकेट है, वो लेना ना, इतना बड़ा ग्रीन कलर का डीमार्ट की थैली।
सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे. <laughs> पूर्ण कॅम्पिंगसाठी जशी तयारी करतात तशी तयारी आहे आमची.
चाबी ये
अक्षु इधर दिखा, इधर इधर.
एवढी सगळी सामग्री आणलेली आहे, पूर्ण डिक्की भरून सामान आहे आपल्याकडे.
चाबी
बिसलरीचं बॉटल्स, कांदा, बटाटे,
फक्त दोन दिवसासाठी
only for two day two डेजसाठी आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी आहे, महिनाभराचं सामान आहे सगळं.
महिन्याभराचं सामान आणलेलं आहे.
ये हंडे वो देना, चाय निकाल ले क्या प्रिया?
गजब आहे भाई, गजब. <laughs>
इसमें ना ग्लास रखे, इसमें
मित्रांनो आपला चहा तयार झालेला आहे आणि हे लोक कॉफीवाले आहेत, त्यांना स्पेशल कॉफी बनवायची आहे. लेकिन बहुत भारी लोकेशन आहे हा भाई, खतरनाक.
वो बोला बहुत टॉप लोकेशन है।
ठेवू आतमध्ये.
ठेव ठेव पण मला ना नाही नाही ते दोन
काय पाहिजे? हा हा काय मसाला चाय.
हाँ स्टर उसमें चम्मच
मित्रांनो आम्ही आहोत महाबळेश्वरच्या डोंगरावरती आणि सर्वीकडे नुसता फॉगच फॉग आहे.
तेरा ब्लोअर मांगता ऊपर कर दे, उन लोगों की तरफ कर दे, ऊपर ऊपर उन लोगों को लगे, हाँ ऐसा कर दे, चलेगा।
आमच्या कॅमेराची जरा मेमरी फुल झाली आहे, तर आता फाईल ट्रान्सफर करतोय गाडीत बसल्या बसल्या. तर थोड्या वेळात पोहोचूच आम्ही, मग तिकडचा काय सीन आहे तो दाखवूया. रूम्स वगैरे घ्यायचे आहेत आम्हाला.
हंडे कहीं तो रुकाते यार लोकेशन देख के।
तुम्हाला आयडिया येईल, जे प्राईज वगैरे आहे ते मी तुम्हाला कळवेल की आता मान्सूनमध्ये काय प्राईज आहे.
तर गाईज, आम्ही ऑफिशियली महाबळेश्वरला पोचलो आहोत. एकदम फॉग आहे, एकदम जोरदार थंडी आहे, रस्त्यावरचं काहीच दिसत नाहीये.
क्राऊड पण खूप आहे.
क्राऊड पण खूप आहे कारण की विकेंड आहे, बट ऑब्वियस क्राऊड तो रहने वाला आहे. एकदा उतरलो ना आम्ही गाडीमधनं तर तुम्हाला दाखवूया कसे व्ह्यू आहेत, एकदम भारी आहे, तुम्हाला खूप आवडेल.
हंड्रेड तक राइट में.
तर मित्रांनो, आम्ही महाबळेश्वरला फायनली पोचलो आहोत आणि हा रूम असा आम्हाला भेटलेला आहे, एकदम मस्त विथ बाल्कनी व्ह्यू आणि समोर पूर्ण पत्रे आहेत. <laughs> एवढं काय खास व्ह्यू नाही आहे, पण रूम चांगले आहेत. प्रोजेक्टर वगैरे सगळं आपल्याकडे. हे बघा आमच्या मॅडमचं थंडीचा जुगाड. थंडी खूप आहे मित्रांनो महाबळेश्वरला, तर तसं प्रिपरेशन करून या, एक्स्ट्रा क्लोथ कॅरी करा. आणि हा जो पार्ट आहे मी तो वेगळा करतोय आणि जो मेन महाबळेश्वर जे एक्सप्लोअर करणार आहोत आम्ही तो त्याचा व्हिडिओ वेगळा बनवेल मी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूयात. I hope तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघितला असेल. जो कोणी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये क- नक्की कळवा आणि तोपर्यंत भेटूयात आपण सेकंड पार्टमध्ये.